या बातमीचे प्रायोजक किमया ग्रुप. सोलापुरात साकारतोय शानदार असा किमया स्वप्नसृष्टी प्रकल्प. जुळे Solapur, Solapur.
नमस्कार, माझं नाव सागर दत्तात्रय काळे, राहणार अरळी. आमच्या गावामध्ये रात्री 3 वाजल्यापासून पाऊस चालू झालेला आहे आणि त्या पावसामुळे आमच्या गावच्या नदीला पूर आलेला आहे. या पुरामुळे आमच्या गावात जे शाळा आहे, शाळेची लेकरं किंवा शेताला जाणारे, येणारे जाणारे यांची वाहतूक थांबलेली आहे. आपण बघू शकता, एकदम अत्यंत पूर परिस्थिती झालेली आहे, दळणवळण थांबलेलं आहे. मागच्या वेळी सुद्धा असंच पाणी आलं होतं आणि अर्ध पूल वाहून गेलं होतं. प्रशासनाला कळवून देखील आतापर्यंत आमची कुठलीच मदत झालेली नाही आणि अशीही आमची एकदम हाल होत आहेत. तरी यावर प्रशासन व कार्यकर्त्यांनी लवकरात लवकर निर्णय घ्यावं असं मी विनंती करतो.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.